नमस्ते मित्रांनो, काल परवा आपल्या पंधरीतील बस स्टँड असेल किंवा गावात सुरुवात करत असताना एक बॅनर झळकला. राजकीय बॅनर खूप झळकत असतात, परंतु शैक्षणिक क्षेत्रात एखादी चांगली कामगिरी केल्याच्या नंतर एखादा बॅनर लागतो. असाच बॅनर आपल्या गावातही लागला. आम्हालाही प्रश्न पडला की बॅनर कोणाचा आहे, तर नंतर आम्हाला समजलं की आपल्या गावाला परिचित असणारे अ, प्रवीण सोनवणे, ज्यांना प्रवीण फिटर हेच नाव सगळ्या गावभर, आणि आपले प्रमोद सोनवणे यांची भाची, अ, ज्यांना एम बी बी एस याच्यासाठी ॲडमिशन मिळाले. काल नुकतंच त्यांनी इस्लामपूरला ॲडमिशन पूर्ण करून इथं आलेले आहेत. आणि नेहमीप्रमाणे आपण एक थोडंसं कौतुक, एक अ, चांगल्या गोष्टीचं चांगलं अभिनंदन करावं म्हणून आपण आलो आहे. दीदी, अ, तुझं पहिलं शिक्षण कुठं पूर्ण झालं?
जवाहर नवोदय विद्यालय.
नाही नाही पहिली म्हणजे अ, पहिली ते पाचवी.
पहिली ते पाचवी मी आर्या स्कूल खेडमध्ये होते.
खेडला.
हां.
अ, तुझं आई वडील काय करतात?
डाटा एंट्री ऑपरेटर आहेत.
आई आणि वडील दोघंही जॉब करतात.
दोघे पण.
बरं, ठीक आहे. आणि पाचवी ते पुढं?
जवाहर नवोदय विद्यालय.
किती? पाचवी ते दहावी.
हां.
दहावी ते परत आ- पुढचं?
दहावी ते नंतर कॉलेज केलं एक्सटर्नल.
अकरावी बारावी.
हां.
हां, कुठं गेलं ती?
Baramati मध्ये केलं.
मामाच्या गावात.
हां, मामाच्या गावात.
मामांचा अनुभव कसा होता?
मा
ठीक आहे, असं
मामांचा खूप सपोर्ट होता.
मामा सपोर्ट सिस्टीम आहे.
सपोर्ट सिस्टीम आहे.
हां.
बरं, ठीक आहे. अकरावी बारावी तर केली आणि नंतर पुढचं?
हो. मग साईड बाय साईड मी नीटचं प्रिपरेशन केलं ना.
बरं बरं बरं. अं, त्याच्यासाठी अं, काहीतरी ती परीक्षा द्यावी लागती, बरोबर आहे का?
हो, एंट्रन्स एक्झाम.
मग पहिला ट्राय केला का दुसरा ट्राय?
हा दुसरा ट्राय होता.
बरं. आपण डॉक्टरकीलाच जायचं असं डोक्यात विचार केव्हापासून आला? किंवा आपण आता शिकत असतो जनरल अकरावी बारावी, नंतर डॉक्टरकीचं फायनल कधी केलं? बाबा डॉक्टरकी त्या विभागाकडे जायचं आपण.
माझ्या बहिणीमुळे मी ह्या क्षेत्रात आले. तिला कॅन्सर होता.
बरं बरं बरं.
हां, निदान लवकर झालं नसल्याने.
म्हणजे अं, तुमची लहान बहीण का मोठी?
लहान बहीण.
जिला कॅन्सर झालं, अं, दुःखद निधन झालं आणि त्याच्यातून विचार आला की डॉक्टर व्हायचं.
हो.
ठीक आहे. आणि काल ॲडमिशन घेऊन आली आहे.
हो.
अं, तुम्ही अं, दोघी बहिणी होता का?
हो.
भाऊ?
नाही.
तुम्ही दोघीही दोघीही मुली त्यातली तुम्ही.
हो.
हां, ठीक आहे. सपोर्टिंग सिस्टीम आईवडिलांची कशी होती? म्हणजे ज्यावेळेस अभ्यास करायची किंवा त्यांचं ती सपोर्टिंग करण्याची कशी भूमिका असायची, म्हणजे मार्गदर्शन कशी करायची की अभ्यास का तू स्वतः करायची?
त्यांचं पण खूप मार्गदर्शन होतं.
हां.
कधी जर मला कमी पडले तरी ते मला प्रोत्साहन द्यायचे की काय नाही, परत कर तू, होईल तुझं.
हां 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 हां. जनरल अभ्यास करताना आता आज सकाळी समजा एक भावना झाली की आपण अभ्यास करायचा, तीच कंटिन्यू राहत नाही. दुपारी मग मूड बदलतो, दुसऱ्या दिवशी बदलतो, अभ्यासाचा कंटाळा येतो. त्यावेळेस अभ्यासाचं प्रमाण कमी पडल्याच्या नंतर आई वडील म्हणजे खवळून सांगणं का तुला जाणीव करून देणं अभ्यास करायची काय भूमिका असायची?
जाणीव करून द्यायचे, ओरडत नव्हते कधी.
हां. कधी ओरडत नव्हते, सायलेंट झोनमध्ये.
हो.
आणि त्याचं रूपांतर आज ॲडमिशनमध्ये झालं आहे. सचिन सर शुभेच्छा द्यायला आला, काय भावना आहे? प्रमोद सोनवणे आणि तुमची दोस्ती जग जाहीर आहे. आज भाचीला पेढा भरवायला आलाय, काय वाटतंय?
अं, प्रमोदची ब- बहीण आमचीच बहीण, म्हणजे सगळ्या सगळी सगळ्यांचीच भाची ती आणि आम्हाला अभिमान आहे तिचा.
हां हां हां
अभिनंदन.
ठीक आहे सर. शैक्षणिक क्षेत्रात आहे, एक विद्यार्थ्याचं ॲडमिशन म्हणजे तुम्ही ॲडमिशन देण्याचं काम करता, तसं तर जनरलच आहे, पण एम बी बी एस ही एक ठराविक काळापूर्वी ठराविक वर्गाची मक्तेदारी होती.
अगदी.
आज सर्वसामान्य घरातली मुलं ॲडमिशन घेतात, एक शिक्षक म्हणून काय म्हणताल?
नाही, तिच्याकडून सर्वसामान्य अ, जनतेची, माणसांची सेवा घडावी, गोरगरिबांची सेवा घडावी, एवढीच शुभेच्छा.
शुभेच्छा. राजाभाऊ, दोन तीन दिवस झालं चाललं होतं की बाबा जायचं, आज अं, काय भावना आहे?
काय तुमचा फोन आला, मग ते आले तर आज दुपारनंतर जाणार होते, तर तसं कळल्यानंतर पण म्हणलं आता जाऊन भेटू.
हां,
दीदीला शुभेच्छा.
इमोशनल आहे तुम्ही, असू द्या, चांगलं आहे.
आम्हाला काही लगेच आली सपोर्ट सिस्टम इकडे आली का?
सर्वस्व लेख आज तिला मिळणाऱ्या लागणाऱ्या अं, विभागात ॲडमिशन मिळावं म्हणून तिने काय ट्राय केला ते तुमच्या डोळ्यासमोर केला आहे.
हो.
म्हणजे ज्यावेळेस ॲडमिशनचं कळलं की आता बसलो आपण ॲडमिशनला, त्यावेळेसची काय भावना होती?
ज्या दिवशी ज्यावेळेस कळालं आता चला हिचं थर्ड थर्ड राऊंडला का होईना ॲडमिशन झालं, तर खूप म्हणजे आनंद. आता कसा आहे, शेवटी आईवडिलांची इच्छा असते की बाबा आपल्या मुलाने खूप मोठं व्हावं आणि सेवा करावी बुवा आता हॉस्पिटल वगैरे टाकून नाही का, आणि गोरगरिबांना तर मुफ्तच उपचार करावेत असे आमची इच्छा आहे तिच्याकडनं, आणि त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे, खूप खुश आहोत.
हम्म, बरोबर.
ओके.
बस.
आई म्हणून पंधारी गावातच लहानाचं मोठं झालं, नव महाराष्ट्र विद्यालयात शिकायला होतं ना,
हो.
हम्म.
त्या शाळेचे उपकार तर आमापच आहेत. हां, आज त्या शाळेतल्या शिक्षकांनी केलेले संस्कार तीच पुढं आपण आपल्या पोरांवर करत असतो.
हो.
अं, कधी न येऊ ते दुःख तुमच्या वाटेला आलं, एक अं, कन्याचं निधन झालं, नंतर एक कन्या, ह्याच्याकडून बघितलेलं स्वप्न सत्यात उतरतंय असं वाटतंय का?
मी तिला सांगितलेलं, तू माझ्या माहेरामध्ये शिकते तर तुझं बॅनर माझ्या माहेरामध्ये लागलं पाहिजे. तिने ती आज इच्छा पूर्ण केली.
ठीक आहे. मामा म्हणून काय
मामा म्हणून जे काही ना मी सगळंच करतो. तिला पहिल्यापासूनच प्रोत्साहन दिलं आणि तिची इच्छा जी होती ना तिच्या इच्छेनुसारच तिला असा सपोर्ट किंवा मार्गदर्शन करणं, तिच्यासाठी समजावून सांगणं, या गोष्टी मी पहिल्यापासूनच करत आलेलो. कारण तिच्यातला टॅलेंट आहे ना मला पहिलाच माहीत होता आणि ती आलेल्या म्हणजे अनुभव घेऊन तिनं मनाला ठाम केलं की आपल्याला डॉक्टर व्हायचं. डॉक्टर का व्हायचं की काय काय गोष्टी आहेत ना आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, पण आपल्या घरात पण कोणतरी डॉक्टर असावं अशी तिची इच्छा होती.
क्षेत्र बरोबर आहे,
त्यातनं ती ते तिनं खूप चिकाटी, कष्ट आणि एकटी राहायची ती, म्हणजे रूमवर पण असं कोण नसलं, रूममेट वगैरे कोण नव्हतं, पण तरी ती एकटी राहून अभ्यासच करायची.
त्याच्यातून ती
फक्त तिनं ज्यावेळेस तिला फ फर्स्ट अटेम्प्टला थोडी मार्क कमी पडले आणि तिला वाटलं की आपल्याला ॲडमिशन मिळणार नाही, तर तिनं आईवडिलांना रिक्वेस्ट केली की मला आणखीन एक चान्स घेऊ द्या, जर मी ह्यात नाहीच झाले सक्सेस तर मी तुम्ही म्हणा तसं प्लेन बी एस सी म्हणले तरी करेन, पण फक्त मला एक संधी द्या.
एक ट्राय करायचा.
त्या दोघांनी पण खूप कष्टातनं खूप काटेकोरपणे म्हणजे बचत करून ह्या गोष्टी करून तिला दुसऱ्या अटेम्प्टमध्ये तिनं मार्क पण चांगले मिळाले. आणि तिला आता ह्यांचं सांगणं पण असं आहे की आपण बघतोय जनरली म्हणजे मेडिकलमध्ये कसं चाललेलं आहे, तर त्यातून तिला जे काही रुग्णांसाठी, गरीब रुग्णांसाठी काय करता येईल ना पुढे फ्युचरमध्ये, ते तिनं चांगलं करावं अशी त्यांची इच्छा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिच्या बहिणीला जो त्रास झाला ना,
आणि मग
हम्म.
तो त्रास तिने स्वतः अनुभवावा
अनुभवला आहे, त्यातून तिनं ते प्रोत्साहित होऊन हे एम बी बी एसच करायचं. तिला बी ए बी एम एसला ॲडमिशन पण मिळालेलं होतं, पण ते कॅन्सल केलं आणि थर्ड राऊंडला ज्यावेळेस एम बी बी एसला मिळालं त्यावेळेस ते शिका
मिळालं होतं. स्वीकारलं.
आणि
आणि तिने जी सेवा करणार आहे ती तिच्या लहान बहिणीसाठी भावपूर्ण श्रद्धांजली असणार.
असणार.
तर अ, काही काळापूर्वी आपल्या घरात एक घटना घडली आणि त्या घटनेतून मनावर एक परिणाम होऊन आपण त्या क्षेत्रासाठी काहीतरी करावं ही भावना तयार आली. ज्यावेळेस वैयक्तिक स्वार्थ ठेवून एखादा आपण जॉब निवडतो त्यावेळेस एक ठराविक लिमिटेड असतं, परंतु एक चांगला हेतू डोळ्यासमोर ठेवून जॉब निवडतो त्यावेळेस आम्ही नाही तर अख्ख्या गावाच्या शुभेच्छा तुझ्याबरोबर असतील. तू आता गाव म्हणजे पहिलंच तुला सवय आहे समजा बाहेर राहायचं, आज सांगली मिरजला ॲडमिशन आहे, व्यवस्थित राहा, चांगला अभ्यासक्रम पूर्ण कर. आमच्या सगळ्या टीमकडून शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर परत एकदा मामाला बॅनर लावायची संधी मिळावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
Thank you मामा.
आता खरं तर अं, दुसरं मामा आहे तर परंतु ती मामा असं जनरलही बोलताल पण मोबाईल समोर बोलणार नाहीत, पण सपोर्टिंगच्या भूमिकेत असणार हे अं, तर तेही मामा तितकेच तोला मोलाचे आणि खास करून मामी मंडळी, कारण मामाच्या गावात राहत असताना तेवढा सपोर्ट मामींचा लागतो, तर सगळ्यांचंच सपोर्टिंग आहे आणि त्याचं फळ आहे. अं, खूप खूप
आज आम्ही उभा राहिलो ती ह्या सगळ्या सपोर्ट सिस्टीममुळेच, नाहीतर दोघांनी करणं शक्य नव्हतं हे.
हां, म्हणजे एखादं संकट आलं
बापराव नाही नाही तुम्हीच सांगा.
हां आवर्जून आवर्जून सांगतो की काही नावं गावाला अशी अं, मुखात बसलेली असतात, तर ते तर ती एक आपण आठवू शकतो की प्रल्हाद फिटर म्हणून एक नाव आहे ज्यांना आपण तात्या म्हणायचो. अशी खूप थोडे असतील की ज्यांचं टू व्हीलरवालं आणि तात्या ओळखत नाहीत असं, तर त्यांची नातं या आणि त्यांचा वारसा पुढं चालवणारे प्रवीण फिटर, त्यांची भाची आणि आमचे क्लासमेट आणि आमचं नावकरी प्रमोद सोनवणे यांची भाची आणि ह्या दोघांची कन्या. तर पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुमचा एक फोटो काढला असतो.
आता एवढं सगळं झाल्याच्यानंतर एक स्पेशल फोटो घेतो माझा.